देवाच्या कृपेची एकमेव आवश्यक्ता हा आजचा आपला विषय आहे आणि ही संदेश मालिकेचं नाव आहे कृपा किंवा ग्रेस. आणि आतापर्यंत आपण पाहिलं की कृपा म्हणजे देवाची आपल्यावर झालेली मर्जी आणि ती कृपा विनामूल्य आहे. ती कृपा ज्यां जे त्यासाठी लायक नाही त्यांच्यावरही आहे. आपण असंही पाहिलं की ही कृपा आपण काही करून मिळवू शकत नाही किंवा कमवू शकत नाही. ही देवाची मोफत देणगी आहे. ते काही कर्म किंवा धर्म करून होत नाही. ही देवाच्या इच्छेने, देवाच्या मर्जीने त्याने आपल्याकडे पाहिलेलं. आणि परमेश्वर ज्या जेव्हा आपल्याकडे पाहतो त्यावेळेस तो आपल्या उणीवा, आपल्या चुका किंवा पाप याच्या पलीकडे पाहून त्याचे उद्देश सिद्धीस नेत असतो. आणि म्हणून कृपा म्हणजे विशिष्ट रीतीने देवाने आपल्याकडे पाहणे. जसं सांगितलं की परमेश्वराची नोहावर कृपादृष्टी झाली आणि मग त्याने त्याचा उद्देश त्याच्या कुटुंबाला त्याला वाचवण्याचा जलप्रलयापासून त्याला सांगितला. तर कृपा किंवा ग्रेस म्हणजे देवाने आपल्याकडे विशेष रीतीने पाहून आपल्यासाठी काहीतरी करणे. कृपा म्हणजे देवाची आपल्यावर झालेली मर्जी, गॉड्स फेवर. हे कृपा पावलेले धन्य, स्त्रियांमध्ये तू धन्य आहेस, म्हणजे ती कृपा पावलेली होती. आणखी आपण हे देखील पाहिलं की कृपा आणि कर्म ह्याच्यातला काय फरक आहे. कर्म म्हणजे आपण काहीतरी देवापासून मिळण्यासाठी जे करतो ते, आणि कृपा म्हणजे आपण ज्याच्यासाठी लायक नाही ते देवाने आपल्याला देणं, ग्रेस अँड वर्क्स. तिसरी गोष्ट आपण आज आतापर्यंत जी पाहिली ती ही की कृपा आणि न्याय याच्यातला फरक. ज्यावेळेस शास्त्र सांगते की परमेश्वर कृपाळू आहे आणि यथायोग्य न्याय करणारा आहे, मग प्रश्न असा होतो की देव जर यथायोग्य न्याय करणार आहे तर त्याने पापाची शिक्षा दिली पाहिजे. मग जर पापाची शिक्षा दिली पाहिजे तर मग देव पापाची क्षमा कशी काय करू शकतो? म्हणजे एकाच वेळेस तो कृपाळू आणि न्याय करणारा कसा होऊ शकतो? हे देखील आपण तिसऱ्या भागात पाहिलं. जर मिस केला असेल तर तुम्ही यूट्यूबवर जाऊन तो संदेश ऐकू शकता. तर ही गोष्ट एकाच मार्गाने साध्य झाली, ती म्हणजे देवाने मानवजातीच्या पापाची शिक्षा मानवजातीला आपल्याला न देता त्याचा पुत्र मनुष्य रूपाने पाठवला आणि त्याच्यावर सर्व जगाचे पाप शाप लादले. आणि ह्या रीतीने देवाचा क्रोध त्याच्यावर आला, देवाचा न्याय पूर्ण झाला आणि जे त्याच्यावर विश्वास ठेवतील त्यांच्यावर कृपा करायला देव परमेश्वर मोकळा झाला.
आणि या रीतीने बॅलन्स आपण पाहतो की God is a God of love and the God of justice. तो न्याय करणारा पण आहे. त्याने प्रभू येशू ख्रिस्ताचा न्याय केला, त्याला शिक्षा भोगायला लावली, त्याच्यावर त्याचा क्रोध प्रकट केला आणि म्हणून आपल्याला क्षमा ही उपलब्ध झाली. आणि ह्याबद्दल योहानकृत शुभवर्तमानात योहान असं लिहितो, योहान एक सतरामध्ये, की नियमशास्त्र मोशेच्या द्वारे आले, पण कृपा व सत्य येशू ख्रिस्ताच्या द्वारे आले. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जगा जगात येईपर्यंत नियमशास्त्राचा काळ होता तोपर्यंत, पण तो जगात आला आणि कृपेचा काळ सुरू झाला. म्हणून तो कोणालाही बरं करीत होता, कोणाची क्षमा करत होता. आणि ते म्हणत होते की मोशाच्या नियमशास्त्रात असं सांगितलं आहे की दगड मार करून मारून टाकलं पाहिजे, जशा तसं वागलं पाहिजे. पण तसं न करता प्रभू येशू ख्रिस्त हे का करतो? कारण त्यांना हे नाही कळलं की कृपेचा काळ सुरू झालेला आहे आणि तो कृपा करायला आला आहे. त्याने म्हटलं की मी जगाचा न्याय करायला नाही, तर जगाचं तारण करायला आलेलो आहे. आणि त्या कृपेच्या काळात आपण जगत आहोत. ऐकून घ्या, दहा आज्ञा पाळण्याच्या नियमशास्त्राच्या काळात आपण जगत नाही. तो नियमशास्त्र त्या दहा आज्ञा त्या काळात इस्रायल लोकांना दिलेल्या होत्या, सर्व जगाला नाही. आणि प्रभू येशूने ते आपल्या वतीने पाळल्या आणि तो काळ संपला आणि कृपेच्या काळात आपण आहोत. नंतर तर देवाची कृपा ही त्याच्या प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर जे केलं त्या वधस्तंभावर प्रगट झाली की देवाने माणूस पापात पडण्याच्या अगोदर ही योजना केली की आदाम हवेने पाप केलं, जगात पाप वाढत राहिलं आणि मग आता काय करायचं, कशा रीतीने, असं नाही. कारण देवाला माहीत असतं की काय होणार आहे, म्हणून तो देव आहे. म्हणून शास्त्र सांगतं की जगस्थापनेपूर्वी वधला गेलेला देवाचा कोकरा. जगाच्या स्थापनेपूर्वी जगाच्या निर्मितीच्या वेळेस काय घडेल हे देवाला माहीत होतं आणि अगोदरच त्यांनी प्रयोजन करून ठेवलेलं होतं. आमेन. कारण देवाला कोणत्याही गोष्टीचं आश्चर्य वाटत नाही की असं झालं आता काय करायचं आपण म्हणतो, परंतु त्याला माहीत असतं काय होईल, त्याने पुढील योजना केलेली असते. तर वधस्तंभावर आपण देवाची कृपा पाहतो की आपण लायक नसताना जे त्याने ते केलं. आणि आज आपण पाहू की ही देवाची कृपा आपल्याला मिळण्यासाठी किंवा प्राप्त होण्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे. कारण तारण कृपेने आहे, पापाची क्षमा कृपेने आहे, प्रार्थनेचे उत्तर कृपेने आहे, सर्व आशीर्वाद कृपा, मग सर्व काही जर देवाच्या कृपेमुळे आहे, आपल्यामुळे नाही तर त्याच्यामुळे आहे. आपण त्याच्यासाठी काय करतो म्हणून नाही तर त्याने आपल्यासाठी काय केलं म्हणून आहे. तर मग ही कृपा आपल्याला कशी मिळू शकते, हा आजचा विषय आहे.
आणि कोणती आवश्यकता आहे, कोणती रिक्वायरमेंट, आणि ती रिक्वायरमेंट आहे लीनता किंवा नम्रता. आता ऐकून घ्या की लीनता किंवा नम्रता हा एक निर्णय आहे की जो निर्णय आपण वैयक्तिकरित्या प्रत्येकजण घेऊ घ्यायला पाहिजे. माझा निर्णय तुम्ही नाही घेऊ शकत, तुमचा निर्णय मी नाही घेऊ शकत. आणि म्हणून अशी प्रार्थना करणं की देवा तू मला लीन कर, हे चुकीची प्रार्थना आहे. तो आपल्याला लीन नम्र करणार नाही, आपण स्वतःला लीन आणि नम्र करायचं आहे. आता याकोबाचं पत्र, याकोब त्याच्या पत्रामध्ये याविषयी काय लिहितो बघा, आपण पाहू की या लीनतेविषयी नम्र करण्याविषयी. याकोबाचे पत्र चौथा अध्याय आणि वचन चार ते सात, सहा आणि सात, याकोब चार सहा आणि सात या ठिकाणी तो असं लिहितो, तो अधिक कृपा करतो, तो म्हणजे परमेश्वर, तो अधिक कृपा करतो म्हणून शास्त्र म्हणते देव गर्विष्ठांचा विरोध करतो आणि लीनांवर कृपा करतो किंवा दया करतो. म्हणून देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाला अडवा, म्हणजे तो तुमच्यापासून पळून जाईल. याकोब चार सहा आणि सात. आता या ठिकाणी देवाचे दोन दृष्टिकोन किंवा दोन ॲटिट्यूड सांगितलेले आहेत बघा, की जे गर्विष्ठ आहेत त्यांना तो विरोध करतो, परंतु जे स्वतःला लीन आणि नम्र करतात त्यांच्या देवापुढे त्यांच्यावर तो दया करतो किंवा कृपा करतो. आणि मग तो म्हणतो म्हणून म्हणून देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाला अडवा, म्हणजे तो तुमच्यापासून पळून जाईल. म्हणजे याकोबाला हे सांगायचं आहे की तुम्हाला जर देवाची कृपा हवी असेल तर तुम्ही अगोदर आपला गर्व बाजूला ठेवून स्वतःला लीन आणि नम्र केलं पाहिजे. आणि तसं जर केलं तर काय होईल, तो म्हणतो की सैतानाला अडवा म्हणजे तो तुमच्यापासून पळून जाईल. म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या स्वतःला देवापुढे लीन आणि नम्र करतो, देवाच्या अधीन होतो, त्यावेळेस आपण त्याच वेळेस आपण सैतानाला अडवू शकतो, तोपर्यंत नाही. देवाच्या अधीन न होता जर आपण सैतानाला अडवण्याचा प्रयत्न केला तर मग आपण अडचणीत येऊ. म्हणून पहिली गोष्ट आहे की आपण देवाच्या अधीन होणे. परंतु दुसरी गोष्ट ही जी नव्या करारात सांगितली की आपण देवाच्या लोकांच्या किंवा आपण जे देवाचे लोक ते आपण एकमेकांच्या सुद्धा अधीन झालं पाहिजे.
आता याच्याबद्दल फारसं आजकाल बोललं जात नाही, परंतु शास्त्र ते शिकवतं आणि शास्त्रात ते लिहिलेलं आहे म्हणून ते महत्त्वाचं आहे. पेत्राचे पहिले पत्र याच्यामध्ये पेत्र याविषयी काय लिहितो बघा. पेत्राचे पहिले पत्र याचा पाचवा अध्याय आणि वचनं पाच आणि सहा. तसेच तरुणांनो, वडिलांच्या अधीन राहा. वडील म्हणजे जगिक आईवडीलच नाही, तर मंडळीचे वडील, देवाने नेमलेले देवाचे सेवक, वडीलजन, वडिलांच्या अधीन राहा. तुम्ही सर्वजण एकमेकांची सेवा करण्यासाठी नम्रतारूपी कमर बांधा, कारण देव गर्विष्ठांना विरोध करतो आणि लीनांवर कृपा करतो. म्हणून देवाच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हा, यासाठी की, आणि ज्या ज्या वेळेस शास्त्रात येतं यासाठी की, तेव्हा काय करायचं? थांबायचं आणि स्वतःला विचारायचं कशासाठी, आणि मग पुढचं वाचायचं. ह्यासाठी की त्याने योग्य वेळी तुम्हाला उंच करावे. म्हणजे देवाने आपल्याला उंचवण्याची वेळ असते आणि त्या योग्य वेळी तो आपल्याला उंचावतो. आणि ज्यावेळी देव आपल्याला उंचावतो तेव्हा कोणी मनुष्य आपल्याला खाली आणू शकत नाही. आमेन. तर पेत्र म्हणतो या ठिकाणी, दुसरी गोष्ट तो सांगतो की देवाच्या अधीन तर आपण स्वतःला केलं पाहिजे, पण देवाच्या लोकांच्या, वडिलांच्या आणि आपणही एकमेकांच्या अधीन होणं गरजेचं आहे. आपणही स्वतःला एकमेकाच्या अधीन केलं पाहिजे. देवाचे पुत्र आणि कन्या, ख्रिस्ताचे, ख्रिस्ताच्या कुटुंबातली, घराण्यातली आपण बंधू भगिनी म्हणून एकमेकाच्या अधीन झालं पाहिजे. आणि हे कशासाठी आणि हे करण्यासाठी देवाच्या कृपेची गरज लागते. देवाच्या कृपेचा अनुभव आल्याशिवाय आपण देवाच्या अधीन होऊ शकत नाही, एकमेकाच्या अधीन होऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे आपण मनाने किंवा आपल्या इच्छेने किंवा विल पॉवरने करू शकत नाही, हे देवाच्या कृपेने होतं. म्हणूनच आपल्याला त्याच्या कृपेची गरज आहे. आणि ज्यांना जाणीव होती, ज्यांना जाणीव होते की आपल्याला देवाच्या कृपेची गरज आहे, तेच देवाच्या कृपेची मागणी करतात. आता याचं सुंदर चित्र आपल्याला मरियेने जी जे उपकार स्तुतीचं गान गायन केलं, देवदूताने तिला भेट दिल्यानंतर त्या गायनात ज्यावेळेस त्या दिव्यदूताने असं सांगितलं की स्त्रियांमध्ये तू धन्य आहेस, पुत्र प्रसवशील. आणि प्रभू येशूच्या जन्मापूर्वी जे तिने वर्शिप केली ते वर्शिप सॉन्ग लूक एकमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये तिने असं म्हटलं, तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर मानतो. लूक एक शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस. आणि देव जो माझा तारणारा, त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे, कारण त्याने आपल्या दासीच्या दैन्यावस्थेचे अवलोकन केले आहे. दैन्यावस्थेचे अंडरलाईन करा, म्हणजे ती दीन अवस्थेत आहे, लीन नम्र आहे, हे ती मान्य करते. ती म्हणते की त्याने आपल्या दासीच्या दैन्यावस्थेचे अवलोकन केले आहे, पहा आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील. आणि तेव्हापासून सर्व पिढ्या तिला आजही धन्य मरिया म्हणत आहेत. तर ह्या ठिकाणी आपल्याला मरियाच्या नम्रतेचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं की तिने स्वतःला देवाच्या हाताखाली लीन आणि नम्र केलं. ती लीन आणि नम्र होती आणि हे परमेश्वराने पाहिलं आणि तिचं सिलेक्शन केलं प्रभू येशूला जगात जन्माला घालण्यासाठी. आणि मग पुढे जर आपण वाचलं तर ती त्याच्या त्या स्तोत्रामध्ये तिच्या गायनामध्ये ती म्हणते की परमेश्वराने गर्विष्ठांचा धिक्कार केला आणि दीनांवर कृपा केलेली आहे, जे भुकेले त्यांना त्याने तृप्त केलेले आहे, वगैरे वगैरे. लूक एक शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट एक ती ही की देवाची कृपा मिळवण्यासाठी कोणती गोष्ट आपल्याला अडवते किंवा रोखून धरते, ती म्हणजे गर्व किंवा प्राईड. आता हा गर्व स्वतःची धार्मिकता किंवा स्वतःचं नीतिमत्व या रीतीने प्रगट होत असतो, सेल्फ रायचसनेस. आणि याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने एक दाखला सांगितलेला आहे लूक शुभवर्तमानाच्या अठराव्या अध्यायामध्ये. आणि ह्या दाखल्यामध्ये ही जी टेंडन्सी, ही जी प्रवृत्ती की स्वतःला इतरांपेक्षा धार्मिक समजण्याची आणि दुसऱ्यांना कमी किंवा तुच्छ लेखण्याची, याविषयीची वॉर्निंग त्याने या दाखल्यामध्ये दिलेली आहे. लूक अठरा नऊ ते चौदा. आपण नीतिमान आहोत असे जे कित्येक स्वतःविषयी भरोसा धरून इतर सर्वांना तुच्छ मानत होते त्यांना त्याने हा दाखला सांगितला तो असा.
म्हणजे हा दाखला कोणाला उद्देशून सांगितलेला आहे? विशिष्ट गटाच्या लोकांना सांगितलेला आहे. आणि तो गट कोण? की स्वतःविषयी स्वतःला जे अधिक नीतिमान किंवा धार्मिक समजत होते आणि दुसऱ्यांना तुच्छ लेखत होते त्यांना उद्देशून सांगितलेलं आहे. आणि ही <coughs> प्रत्येक काळात आणि ह्या काळात आपल्यालाही एक वॉर्निंग आहे प्रभू येशूकडून. आणि तो दाखला काय बघा, लूक अठरा वचन नऊ पासून. एक परुशी व एक जकातदार. परुशी एक पंथ होता, रिलिजियस सेक्ट, धार्मिक पंथ, आणि एक जकातदार म्हणजे आजच्या भाषेत टॅक्स कलेक्टर, असे दोघेजण प्रार्थना करण्यास वर मंदिरात गेले. परुषाने उभे राहून स्वतःशी अशी प्रार्थना केली. स्वतःशी अंडरलाईन करा, म्हणजे आपण स्वतःशी प्रार्थना करू शकतो का? हो. स्वतःशी अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर माणसं लुबाडणारी, अन्यायी, व्यभिचारी आहेत, त्यांच्यासारखा किंवा ह्या जकातदारासारखाही मी नाही, म्हणून मी तुझे आभार मानतो. आता अशी प्रार्थना असते का? <laughs> मी आठवड्यातून दोनदा उपवास करतो, जे मला मिळते त्या सर्वांचा दशांश देतो, जसं काय देवाला माहीत नाही तो काय करतो. जकातदार तर दूर उभा राहून स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धजता आपला ऊर बडवत म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. मी तुम्हाला सांगतो, त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरून खाली आपल्या घरी गेला. कारण जो कोणी स्वतःला उंच करतो तो नमवला जाईल आणि जो कोणी स्वतःला नमवतो किंवा लीन करतो तो उंच केला जाईल. बघा, दोन प्रकारचे लोक चर्चला गेले, दोन टाईपच्या प्रार्थना. एका प्रार्थनेचं उत्तर मिळालं, दुसऱ्याचं रिजेक्ट झालं. म्हणजे त्या परुषाने जो धार्मिक, आता परुषी लोक हे कट्टरपंथी होतं, मोशेचं नियमशास्त्र, सणवार, बाकीच्या गोष्टी तंतोतंत पालन करणारे होते. आणि म्हणून त्यांची अशी धारणा होती की आम्हाला दयेची किंवा क्षमेची गरज नाही आहे, आणि म्हणून त्याने तशी प्रार्थना केली. परंतु जो दुसरा जकातदार होता, जो पापी मनुष्य होता, त्याची जी प्रार्थना होती ती वेगळी होती. त्याला देवाच्या क्षमेची, दयेची गरज आहे हे त्याने कबूल केलं. त्याने स्वतःची तुलना इतरांशी केली नाही की मी याच्यापेक्षा चांगला आहे त्याच्यापेक्षा. त्याने वर देवाकडं पाहायचं देखील धाडस केलं नाही. लीन आणि नम्र होऊन त्याने म्हटलं की मज पाप्यावर दया कर. आपण पापी आहोत हे त्याने मान्य केलं आणि आपल्याला दयेची, देवाच्या दयेची, कृपेची गरज आहे याची त्याला जाणीव झाली आणि ते त्याने मागितलं. त्याने एवढंच मागितलं की मज पाप्यावर दया कर.
त्याला माहीत होतं की परमेश्वर दयाळू, कृपाळू आहे, योग्य न्याय करणार आहे, परम पवित्र आहे आणि आपण पापी आहोत. आपल्याला आपली धार्मिकता त्याच्यासमोर चिंध्या समान आहे. आपल्याला देवाच्या दयेची आणि क्षमेची गरज आहे. आणि मग याचा परिणाम काय झाला, त्याला त्याच्या प्रार्थनेचं कसं उत्तर मिळालं, हे चौदाव्या वचनात प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्याविषयी काय टिप्पणी केली बघा. मी तुम्हाला सांगतो, त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरून आपल्या घरी गेला. म्हणजे देवाने त्याची प्रार्थना ऐकली, त्याची क्षमा केली आणि त्याला नीतिमान ठरवलं. तो नीतिमान ठरून आपल्या घरी गेला, कारण जो कोणी स्वतःला उंच करतो तो नमवला जाईल. आता हे का झालं? कारण त्याने स्वतःला लीन आणि नम्र केलं म्हणून. त्याने स्वतःला लीन आणि नम्र केलं म्हणून देवाची दया त्याच्यावर झाली, कृपा झाली आणि तो नीतिमान ठरून घरी गेला. परंतु परुषाने तसं का केलं नाही? कारण त्याला त्याच्या धार्मिकतेचा अभिमान होता, गर्व होता. तो स्वतःची तुलना इतरांशी करत होता की मी यांच्यासारखा नाही, त्यांच्यासारखा नाही, मी एवढ्या आठवड्यातून उपवास करतो, मी एवढे पैसे देवाला देतो वगैरे वगैरे. त्याला आपण पापी आहोत, आपल्याला देवाच्या दयेची, क्षमेची गरज आहे याची जाणीव भासली नाही. म्हणून तो जसा चर्चला आला तसाच घरी गेला. परंतु तो जो जकातदार होता त्याने मनापासून परमेश्वराचा धावा केला, आपण पापी आहोत हे कबूल केलं, लीन आणि स्वतःला लीन आणि नम्र केलं आणि म्हणून त्याला देवाची कृपा प्राप्त झाली. देवाने त्याला नीतिमान ठरलं, त्याची क्षमा केली, त्याच्या प्रार्थनेचं उत्तर दिलं. तर ह्याच्यावरून आपल्याला काय शिकायला मिळतं की देवाची कृपा जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर आपण सेल्फ रायचसनेस किंवा स्वतःची धार्मिकता ह्याच्यापासून आपण स्वतःचा बचाव केला पाहिजे. ही टेंडन्सी की आपण एवढं करतो, इतरांपेक्षा जास्त प्रार्थना करतो, जास्त शास्त्र वाचन करतो, आपण इतर चांगले आहोत, ही ही टेंडन्सी देवाची कृपा आपल्याला मिळण्यापासून आड येत असते. याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. कारण जर आपण तसं केलं, ती टेंडन्सी सोडून स्वतःला लीन आणि नम्र केलं नाही तर देवाच्या कृपेचा, त्याच्या दयेचा आपल्याला अनुभव येणार नाही. आज आपण इथेच थांबू. ही सिरीज सुरू राहील आणि आणखी देवाच्या कृपेबद्दल शास्त्रात काय सांगितलेलं आहे हे आपण येणाऱ्या संदेशात पाहूया.